Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
खंडणीसाठी धमकी देऊन व्यावसायिकावर हल्ला, हातकणंगले पोलिसांनी केली चौघांना अटक. खंडणीसाठी धमकी देऊन रोपवाटिका व्यावसायिकावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या चौघांना हातकणंगले पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी भारतीय दंड संहितेच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी महेश तानाजी झपाटे, वय 35, व्यवसाय रोपवाटिका, राहणार झपाटेमळा, रुई यांना आरोपींनी 50,000 रुपये खंडणीसाठी धमकी दिली होती. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9 वाजता राजमान्य हायस्कूलजवळ फिर्यादीवर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. कपिल बजरंग जाधव, वय 22, बाळू उर्फ बाळासो विनोद जाधव, वय 19, दोघे राहणार रुई, गौरव शरद मरडे, वय 27, राहणार लक्ष्मीमाळ, कबनूर, वैभव शिवाजी कोरवी, वय 22, राहणार इचलकरंजी असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. फिर्यादीने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर आरोपीने त्यांना धमकावत मारहाण केली, तर गौरव मरडे याने कोयत्याने हल्ला करताना झटापटीत फिर्यादी जखमी झाले. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने कारवाई करत आरोपींना 27 फेब्रुवारी रोजी अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक एस. एस. मेमाने करीत आहेत, तर आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.